तुम्हाला खेळ खेळायला आवडतो का? चला, आता आपण आज किती कवडं सोडवणार आहेत. हे काय आहेत? चौकोन. काय आहेत हे? चौकोन. आता मी प्रत्येक विद्यार्थ्याला चान्स देणार आहे. दोनदा पेन उचलणार आहात तुम्ही आणि ह्या दोनदा पेन उचलून तुम्हाला तीन चौकोनाचे चार चौकोन करून दाखवायचं आहे. बघू बरं कुणाचं डोकं चालतंय. ज्याचं डोकं चालेल ना तो नक्कीच मोठ्यापणे काहीतरी मोठ्या पदावर जाणार आहे. चला या एक नंबरला कुणाला प्रयत्न करायचा आहे? चला बसा खाली. नंतर आपल्या जागेवर जाऊन बसायचं. कुणीही तिच्या जागेवर बसणार नाही मुलगी दुसरी. चला प्रयत्न करा. शब्बास. हां, अजून दाखवा बरं उचलून. किती झाले रे? तीन. चार झाले का? नाही. करा पहिल्यासारखं करून ठेवा त्याला आता. शब्बास. पण ती छान खेळली. टाळ्या वाजवा तिच्यासाठी सगळ्यांनी. चला नंतर कोण करून दाखवतंय? शब्बास. काय नाव आहे बाळा तुझं? शुभ्रासाठी टाळ्या वाजवा. बस शुभ्रा खाली. शुभ्रा दाखव आता करून. चालवा बरं डोकं. बघूया शुभ्रा कसा प्रयत्न करते ते. कसं येईल ते करता. किती वेळेस पेन उचलले? संपलं. वाजवा टाळ्या. करून ठेवा ते पहिल्यासारखं पुन्हा. चला कोण करते प्रयत्न अजून? कुणाला खेळायचे? चल या. या रे वा. काय नाव आहे? वैष्णवी. आपल्याला वाटतं आता वैष्णवी जिंकली पाहिजे. टाळ्या वाजवा वैष्णवीसाठी. वैष्णवी कर बाळा. अरे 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 अरे, वैष्णवीने वेगळंच काहीतरी करून ठेवले आणि हे बाकीचे पेन कशाला ठेवलेत? नाही वैष्णवी, करून ठेवा पहिल्यासारखं. ठीक आहे. चला अजून कुणाला खेळायचंय आहे का कुणी खेळायला? चला या. कुणा खेळायचंय कुणाला? ह्या चौकोनाचे आपल्याला, हा चला, ज्यांना डबल प्रयत्न करायचे ते येऊ शकतात. चला या, बघूया कोण किती हुशार आहे तर आपल्या वर्गामध्ये. हा, येस येस, हा हा, शाबास. काय नाव आहे तुझं? समिधा.